नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्ववर. तर मंडळी, एकवीस जून रोजी बैलगाड्यांची पंढरी पेडगाव या ठिकाणी भव्य दिव्य बैलगाडी शर्यती आयोजित केल्या असून या मैदानात अनेक नामवंत नंदी हजेरी लावणार आहेत. तर आपण आज टॉप टेन नंदी पाहणार आहोत जे या मैदानासाठी शंभर टक्के सज्ज आहेत. क्रमांक एकचा नंदी पेडगाव हिंदकेसरी दोन हजार चोवीस मैदान गाजवायला सज्ज असलेला सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रज पुणे यांचा लाडका तुफानी वेगाचा बादशाह ओव्हरटेक किंग सप्त हिंद केसरी सुंदर हा सज्ज आहे. क्रमांक दोनचा नंदी म्हणजे ज्या बैलाने गावठी बैलाला जीवनदान दिले असा तुमचा आमचा अखंड महाराष्ट्राचा लाडका नाथसाहेब प्रसन्न सुसगाव पैलवान मोहिल शेठ धुमाळ, सचिन शेठ घरत कडाव, कुमार अर्णव शेठ साळुंके आणि सावकार ग्रुप पुणे मावळ मुळशी यांचा सप्त हिंद केसरी बकासूर सज्ज आहे. क्रमांक तीनचा नंदी म्हणजे पब्लिकचं भिताड ज्याला संबोधलं जातं असा कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा लाडका हुकमी एक्का पब्लिकचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक सज्ज आहे. क्रमांक चारचा नंदी म्हणजे सातारा राजधानी एक्सप्रेस असे संबोधले जाणारा अक्षय शिवाजी मोरे गोडोली वजीर ग्रुप गोडोली यांचा पंचम हिंदकेसरी बलमा सज्ज आहे. क्रमांक पाचचा नंदी म्हणजे महान भारत केसरी साहिल हेमंत फुलोरे साहिल प्रतिष्ठान द्वारली कैलासवासी कमलाकर दामू शेलार शेलार मामा ग्रुप वावेघर खडवली यांचा हरण्या सज्ज आहे. क्रमांक सहाचा नंदी कैलासवासी मनोहर शेठ रामभाऊ राऊत आपटेवाडी शिरगाव बदलापूर शिवांश हर्षल पोळ आगाशिवनगर सर्जेराव विश्वनाथ चव्हाण मनोहर चव्हाण पाटील कोरोडी संभाजीनगर यांचा हिंद केसरी लखन बारा तेरा सज्ज आहे. क्रमांक सातचा नंदी म्हणजे गरिबांचा नंदी एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबू शेठ माने घरणिकी यांचा तुफान वेगाचा चारही खांदी पब्लिकचं भिताड डबल हिंद केसरी राजा सज्ज आहे. क्रमांक आठचा नंदी म्हणजे ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर यांचा दोन्ही खांदी फिट पब्लिकचा बेताज बादशाह पंचम हिंदकेसरी बावऱ्या एकवीस एकवीस सज्ज आहे. क्रमांक नऊचा नंदी म्हणजे माननीय श्री जगदीश बापू शिंदे आणि सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची यांचा ओव्हरटेकचा बेताज बादशाह पिस्टन बावीस अकरा सज्ज आहे. आणि शेवटचा क्रमांक दहाचा नंदी आई गावदेवी प्रसन्न श्री उत्तम शेठ गवळी दहिवली बदलापूर किरण आप्पा महेश आप्पा काळगाव शाळगाव यांचा अखंड हिंदुस्थानाचा लाडका सप्त हिंद केसरी भारत सात हजार सात सज्ज आहे. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका.